हॉटेल दर्शन या नवीन हॉटेलचं उद्घाटन सोहळा संपन्न झाला. माननीय आमदार बाबाजी शेठ काळे यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळेस तालुक्यातील सर्व छोटे मोठे पदाधिकारी उपस्थित होते.
बाबासाहेब रामचंद्रजी काळे साहेब उपस्थित झाले. त्यांच्या समेत खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती, समर्थ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट विजयभाऊ शिंदे पाटील आपण उपस्थित झाला. त्याचप्रमाणे पवळे आपण उपस्थित झाला. बापूसाहेबजी बोराडे वाबळे असतील, हनुमंतरावजी पवळे असतील. त्याचप्रमाणे खेड तालुक्यातील युवा उद्योजक पोपटचे द्राक्षे आपण उपस्थित झालात, आपले देखील मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे वेतवडी ग्रामस्थ सत्या लाडोजी बोराडे, त्याचप्रमाणे प्रमोददादा हिंगे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मारुतीदादा हिंगे उपस्थित आहेत. कैलासरावजी हिंगे, देवाशेठ पवळे उद्योजक, वैभवदादा वाबळे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे नामदेवशेठ दुबे या ठिकाणी उपस्थित झाले. सन्माननीय त्यांच्या वास्तूमध्ये हा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतोय. त्यांनी या ठिकाणी या व्यवसायासाठी त्यांनी वास्तू पवार आपण उपस्थित आहात. मनपूर्वक ते पुणे जिल्ह्यात. त्याप्रमाणे सुरेशजी भगत, अंकुशरावजी वाबळे तात्या उपस्थित आहेत. सन्माननीय ज्येष्ठ व्यक्तिमत्व, हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे आलेले समोर बसलेले
जनसमुदायाच्या वतीनं, वैयक्तिक माझ्या काळे परिवाराच्या वतीनं आणि खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेच्या वतीनं आपल्या या तीनही व्यवसायांना भरभरून शुभेच्छा देतो. आपले व्यवसाय अशाच पद्धतीनं भविष्यात प्रगतीकडे जाऊन आपल्या व्यवसायाच्या अनेक शाखा आपल्या या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये होत अशा पद्धतीच्या शुभेच्छा आणि शुभकामना देऊन या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
महिनाभर स्कीम करा, लोकांना जरा खेळू द्या. तुम्ही करा ना, महिलांना स्कीम करा. पंचवीस रुपयामध्ये महिलांना मिसळ, तीस रुपयात मिसळ, अख्ख्या सगळ्या गाव झाडून येते. स्कीम करा, तिथे लोक आली पाहिजे, त्यांचं दर्शन इथं झालं पाहिजे, असं काहीतरी करा. मग बघा, नुसतं आमच्या हस्ते उद्घाटन करू नका, मग आमच्या आयडिया वापरा म्हणून तुमचा धंदा बघा. आणि हा धंदा वाढल्यावर आम्ही जेव्हा जाता तेव्हा आम्हाला चहापाणी करा.
आता आमदार साहेबांचं बरं आहे, कुठेही गेले त्यांच्यावर किती लोक असले त्यांना पैसे देऊनच देत नाही लोक. लोकांना वाटतं आमदाराचा चहाचा पैसे आपण दिले जरा बरं वाटतं. साहेब कुठे गेले तरी त्यांना एक हे आहे की बाबा गेल्यानंतर एक प्रोटोकॉल आहे की बाबा तालुक्याचे आमदार आहेत, आमदारांच्या बरोबर आमदाराकडून कसे कोणी पैसे घ्यायचे. त्यामुळे तुम्हाला ते आमदार साहेब मला वाटतं तालुक्यात कुठल्या हॉटेलमध्ये तुम्हाला फ्रीच असेल. आता मुंबई रोडचं मला माहिती नाही, पण इथे तरी मात्र कोणी तुमच्याकडून होय आनंदराव चहा नाश्ता. त्यामुळे निश्चितपणानं मयूर शेठ देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत त्या ठिकाणी करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं या तिन्ही व्यवसायासाठी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. अतिशय मोठ्या संख्येनं खरं तर संजीव भाऊची फार मोठी इच्छा होती की सगळे आले पाहिजे, उद्घाटन दिमाखात झालं पाहिजे, सगळं हे काय वाजलं पाहिजे. आणि डीजे असा भारी आणलाय की एकदम सिस्टीम जबरदस्त त्या ठिकाणी लावलेली आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या तिन्ही व्यवसायासाठी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
सागर सगळ्यांशी गोड बोलणे, सगळ्यांशी चांगलं बोलणे, आलेल्या माणसाला नमस्कार करणे आणि आपल्या हॉटेलची कशी उन्नती होईल अशा प्रकारचं आपण नियोजन करणे, आपल्या अजिबात अडचण येणार नाही. या ठिकाणी आमच्या वाबळे यांनी अजिंक्य वाबळे या ठिकाणी मुक्ताई पान स्टॉलचं उद्घाटन केलेलं आहे.
पुन्हा एकदा आपण सर्व मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलात. अमरभाऊ शिंदे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. धन्यवाद भाऊ. बघत असतील आपण सर्व मित्र परिवार पाठीमागे आहे, त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे तेजस पवळे, दर्शक पवळे.
महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यमध्ये आज या ठिकाणी आपल्या रेटवडे गावामध्ये आपल्या सर्वांचे लाडके मित्र संजय शेठ हिंगे यांचे हॉटेल दर्शन, त्याचप्रमाणे आपल्या गावातील एक तरुण उद्योजक दिगंबर पवळे आणि धर्मा पवळे यांचे hair solution D hair solution salon, त्याचप्रमाणे अजिंक्य शेठ वाबळे यांचं मुक्ताई पान या तीनही उद्योगासाठी आज या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्या निमित्तानं या कार्यक्रमाला शुभ व्यक्त करतो आणि सर्वांना उपस्थितांना विनंती करतो की सर्वांसाठी या ठिकाणी चहा पाणी आणि नाश्त्याची सोय केलेली आहे, त्याचा सर्वांनी आस्वाद घ्यावा. धन्यवाद.